आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते स्वामी समर्थ नगरात वाल कंपाऊंडचं लोकार्पण. शहरातील नगावबारी परिसरातील आकाश हॉटेल लगत असलेल्या श्री स्वामी समर्थ नगर येथील वाल कंपाऊंडचे लोकार्पण आज आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. तर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आमदार अनुप अग्रवाल यांनी आपल्या वैयक्तिक निधीतून या ठिकाणी वाल कंपाऊंडसाठी निधी उपलब्ध करून दिला होता. ते वाल कंपाऊंडचा पूर्ण झाल्यानंतर आज त्याचा लोकार्पण आमदार अनुप अग्रवाल आमदार म्हणून नियुक्ती झाल्यानंतर या ठिकाणी निवडल्यानंतर या कामाचा लोकार्पण करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल, माजी महापौर चंदूबापू सोनार, महानगर प्रमुख गजेंद्र आंपडकर, डॉक्टर सुशील महाजन, नगरसेविका भारतीताई माडी, नंदू सोनार, अमोल सूर्यवंशी, अमोल मराठे, बोरसे, सुबोध पाटील, प्रथमेश गांधी आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी कॉलनी परिसरातील नागरिकांनी रस्ते, पथदिवे, गटार कामासाठी, विविध कामांसाठी या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा अशी देखील मागणी केली. या ठिकाणी स्थानिक नागरिक श्याम देसले, दिनेश सैंदाने, सतीश जैन, कैलास बिराडी, अनिल सोनवणे, LS Girase आदी सर्व स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांचा सत्कार करून या ठिकाणी विविध निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली.
विचार करता 4 दिवसासाठी वॉल उभी करून दिली. हे नुसतं वॉल उभी नाही केली तर भैया आमदारही नव्हते तेव्हा आणि कुठलं पदही नव्हतं. अशा असंख्य कामं आपल्या प्रभागात भैयाने पहिलेही केलेली आणि काही प्रस्तावित आहे भैया साहेब. जसं शिवाजीनगर झालं, ओसवालनगर झालं, या येत्या 8 दिवसात आपल्याच हस्ते त्याचा शुभारंभ होणार आहे. पण महत्त्वाचा विषय म्हणजे एखाद्याकडे पद नसतानाही त्वरित काम करून देणे याला फार महत्त्व असतं. म्हणजे त्याला जनतेची जाण आहे, माता बहिणीची जाण आहे. अशी व्यक्ती आपली भैयासाहेब अनुपजी अग्रवाल यांनी हे कार्य केलं आणि आज आपल्या कॉलनीच्या परिसराच्या वतीने आपण हे भैयांच्या हस्ते लोकार्पण ठेवलं आहे आणि आपण कार्यक्रमाला लगेच
स्वामी समर्थ कॉलनी मधील सर्व रहिवासींना नाताळच्या शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी हा जो आपण वॉल कंपाऊंड केलेला आहे त्याचं लोकार्पण सोहळा या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी महापौर चंदूबापू सोनार, आमच्या प्रदेशाचे चिटणीस डॉक्टर सुशीलजी महाजन, आपले नगरसेवक नंदूभाऊ सोनार, भारतीताई माळी, आमचे ज्येष्ठ नेते संजय भाऊ बोरसे, त्याचप्रमाणे या मंडळाचे अध्यक्ष सुबोध पाटील, अमोल सूर्यवंशी, सर्वच, दुसरा आमचा अमोल, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठ गुड्डू आयरराव, नंदू काका, सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो तुमच्या वतीने. आणि यानंतरही काही असं वाटलं का हे काम बाकी आहे आपलं, तर नक्कीच मला सांगा. मी नक्कीच सर्वच कामं करण्यासाठी या ठिकाणी तुमच्या आशीर्वादाने तुमचा सालदार म्हणून काम करणार आहे. तर नक्कीच मला सांगा, जेवढं होईल तेवढं चांगलं काम आपण या शहरासाठी करणार आहोत.
Welcome to the world of Press On.
आणि येणारा काळ आपल्याला, जसं आपण इलेक्शनमध्ये एकजुटीने या ठिकाणी इलेक्शनला सामोरं गेलो, प्रत्येक वेळेला आपल्याला एकजुटीने सामोरं जायचं आहे. तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या मदतीशिवाय आपण या शहराचा विकास करू शकणार नाही. या शहराचा जो विकास आपल्याला करायचा आहे, तर फक्त रस्ते, गटार आणि लाईट करून या शहराचा विकास होणार नाहीये. आपल्याला आपल्या तरुणांच्या हातांना काम, मोठे उद्योग या शहरात आणायचे. त्याच्यासाठी कालही मी कलेक्टर साहेबांसोबत बसलेलो होतो. जागांची पाहणी लवकरच आम्ही करणार आहोत. काही जागा आम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि केंद्रात आपली सत्ता आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रात सुद्धा आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वात आणि तुमच्या आशीर्वादाने माझे तेवढे वरती चांगले संबंध आहेत का मी एखादा मोठा उद्योग या शहरासाठी नक्कीच घेऊन येणार आहे. परंतु आपल्याला याच्या सोबत सोबत जे मी कायम सांगत आलेलो आहे, हिंदुत्वाची कास आणि या शहराचा विकास, तर विकास तर नक्कीच करू, परंतु आपल्या धर्माचाही आपल्याला विचार करायचा आहे. 2 दिवसापूर्वी या शहरात बांगलादेशी नागरिक सापडले. तर माझी आपल्याला विनंती आहे का सर्व नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. आपल्याला असं कुठं वाटलं का हा संशयित माणूस आहे, तर कृपया आम्हाला कळवा, जेणेकरून जी घुसखोरी आपल्या या शहरात आता मोठ्या प्रमाणावर होत आहे, तर ती आपल्याला थांबवता येईल. आणि भविष्यात फक्त विकासच नाही, कुठलंही हॉस्पिटलचं काम असेल, कुठलंही काम असेल, नक्कीच मला सांगा. आपण लवकरच आपलं स्वतःचं फाउंडेशन चालू करतोय आणि गोरगरीब नागरिकांना त्याच्या माध्यमातून आरोग्याची सेवा सुद्धा आपण देणार आहोत. आणि त्याच्यासाठी आपण रजिस्ट्रेशनला टाकलंय फाउंडेशन, कदाचित महिन्याभराच्या आत आपलं फाउंडेशन चालू होईल.
Welcome to the world of Press On.
पुनश्च सर्वांना नाताळच्या शुभेच्छा देतो आणि मला बोलवून या ठिकाणी माझ्या हाताने लोकार्पण केलं त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.